हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. पहा, या भागामध्ये आपण वर्तुळाचे गुणधर्म पाहत आहोत. या भागामध्ये आंतरलिखित कोन म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. पहा, या आकृतीमध्ये ओ हा या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. या वर्तु वर्तुळावर कंस ए बी सी, हा जो कंस ए बी सी आहे हा विशाल कंस आहे आणि या कंसामध्ये या कंसाचे बिंदू ए, बिंदू सी आणि बिंदू ए बी सी असे तीन या कं विशाल कंसाचे बिंदू आहेत. आता या ठिकाणी काय झाले पहा, कंसाचे अंत्यबिंदू ए आणि सी हे विशाल कंस ए बी सीचे अंत्यबिंदू आहेत आणि या कंसावर अँगल ए बी सी हा या कंसावरती काढलेला आहे. त्यामधील कंसाचे अंत्यबिंदू ए आणि सी हे अँगल ए बी सीच्या भुजावर आहेत. ए बी सी याची जी भुजा आहे, भुजा म्हणजे बाजू, या ठिकाणी ए बी, या ठिकाणी बी आहे, या ठिकाणी बी आहे, बी ए बी सी हा जो अँगल आहे या अँगलचे ए बी ही भुजा आणि बी सी ही भुजा, या दोन भुजा ज्या आहेत त्या भुजा या कंस ए बी सीवर आहेत. मग ए बी सी कंसाचे अंत्यबिंदू कोणते आहेत? ए हा एक अंत्यबिंदू आहे आणि सी हा एक अंत्यबिंदू आहे आणि हे अंत्यबिंदू हेच अँगल ए बी सीच्या बाजूवर आहेत. या ठिकाणी अँगल ए बी सी हा कंस पहा, अँगल ए बी सी हा कंस ए बी सीमध्ये आंतरलिखित आहे. आंतरलिखित म्हणजे काढलेला, आंतरलिखित म्हणजे कंस ए बी सी, कंस ए बी सी याच्यामध्ये.
कंस ए बी सी या कंसामध्ये अँगल ए बी सी, हा जो कंस आहे ए बी सी याच्यामध्येच अँगल ए बी सी आहे. म्हणजेच अँगल ए बी सी हा कंस ए अँगल ए बी सी म्हणजे हा कोन कंस ए बी सी मध्ये आहे. म्हणजे दुसऱ्या भाषेमध्ये ए बी सी या कंसामध्येच अँगल ए बी सी आहे, म्हणून कंस ए बी सीचा आंतरलिखित कोन अँगल ए बी सी आहे. हे लिहून घ्या, कंस ए बी सीचा आंतरलिखित आंतरलिखित कोन आंतरलिखित कोन कोन म्हणजे अँगल, आंतरलिखित कोन ए बी सी आहे. हे समजून घ्या व्यवस्थित. आंतरलिखित कोन आणि आंतरखंडित कंस. आंतरखंडित कंस न आंतरखंडित कोन नसतो. आंतरलिखित कोन म्हणजे ज्या कंसामध्ये तो कोन आहे त्या कोनाला त्या कंसाचा आंतरलिखित कोन असं म्हणतात. या ठिकाणी जो विशाल कंस आहे ए बी सी, या विशाल ए बी सी कंसामध्येच अँगल ए बी सी आहे, म्हणून कंस ए बी सीचा आंतरलिखित कोन ए बी सी आहे. आलं लक्षात? आता याच्यावरून आपल्याला आंतरखंडित समजून घ्यायचे. हा आहे पहा, हा जो कंस आहे या कंसाने काय केलेलं आहे पहा, समजून घ्या. आता मी आंतरखंडित कंस कोणता, आंतरलिखित कंस कोणता. आंतरलिखित कोन किंवा आंतरलिखित कंस तुम्हाला समजला की ज्या कंसामध्ये अँगल असतो, म्हणजे ज्या कंसाचे अंत्यबिंदू आणि अँगलचे अंत्यबिंदू एक असतात, ज्या कंसामध्ये तो कोन असतो त्याला आंतरलिखित कोन असं म्हणतात. मी इथं विशाल कंस ए बी सीमध्ये अँगल ए बी सी आहे. इथं कॉमन पहा, ए बी सी कंसाचे बिंदू कोणते आहेत? अंत्यबिंदू ए आणि सी आहे आणि त्याच कंसामध्ये अँगल ए बी सी आहे. अँगल ए बी सीच्या बाजू कुठं आहेत? ए बी ही भुजा एक बाजू आहे आणि बी सी ही बाजू देखील त्या कंसामध्येच आहे. म्हणजे ज्या कंसामध्ये म्हणजे दोघांचेही अँगल ए बी सी आणि अँग कंस ए बी सी हे दोन्हीही नावं A B C A B C सारखं आहे म्हणून त्याला आंतरलिखित कोन असं म्हटलं जातं.
आता आंतरखंडित कंस आपल्याला पाहायचा आहे. आंतरखंडित कंस. आता आंतरखंडित कंस काय असतो पहा. आंतरखंडित कंस, आंतरखंडित कोन नसतो, आंतरखंडित कंस. या आंतरलिखित कोनाला दुसरे एक नाव आहे पहा, परिघीय कोन. परिघीय म्हणजे परिघावरती तयार झालेला. आपण हे कुठं वापरले जात नाही, पण आपल्या लक्षात ठेवण्यासाठी. केंद्रीय कोन म्हणजे केंद्रात तयार झालेला आणि परिघीय कोन म्हणजे परिघात तयार झालेला. मग ही साधी लक्षात ठेवण्याची भाषा आहे आपण समजून घेण्यासाठी. आता इथं वापरला जातो केंद्रीय कोन आणि आंतरलिखित कोन. तर मोठा जो आहे ना कंस, त्या कंस ज्या कंसाचे अंत्यबिंदू आणि कोणा त्याने आंतरलिखित केलेला कोन याचे अंत्यबिंदू एकच असतात, त्याला म्हणायचं आंतरलिखित कोन, आंतरलिखित कंस. आता आंतरखंडित, आता जो कोन आहे, कोन म्हणजे अँगल ए बी सी, या अँगलने काय केलेलं आहे पहा बरं. या अँगलने त्याच्या समोरचा जो कंस आहे, कंस ए डी सी, कंस ए डी सी याला काय केलेलं आहे, हा जो समोरचा कंस आहे ए डी सी या कंसाला खंडित केलेलं आहे. म्हणजे या दोघं अँगलनी ए बी सी न हा समोरचा जो कंस आहे ना तो लिमिटेड केला, खंड केला, खंडित केला. म्हणून म्हणून काय म्हणलं जातं, angle A B C, angle A B C या कोनाने कंस ए डी सी याला खंडित केलेलं आहे. म्हणून कंस ए डी सी ला आंतरखंडित कंस, लक्षात घ्या नाव, आंतरखंडित कंस असं म्हणतात. म्हणजे कंस ए बी सी या विशाल कंसाचा आंतरलिखित कोन आहे कोन ए बी सी, आणि कोन ए बी सी ने त्याच्या समोरील कंस ए डी सी हा आंतरखंडित केलेला आहे. आता याचा गुणधर्म काय आहे तो समजून घ्या. आता पहा, समोरचा जो कंस असतो म्हणजे आंतरखंडित, हा आंतरखंडित कंस काय करतो पहा. हा आंतरखंडित कंसाचं माप याच्या निम्मे, याच्या निम्मे आंतरखंडित कंसाचं माप हे जे असतं त्याच्या निम्म माप.
आंतरखंडित कंसाच्या निम्म माप हे आंतरलिखित कोनाचं असतं. म्हणजे उदाहरणार्थ जर आपण या ठिकाणी घेतलं पहा की कंस ए डी सी म्हणजे आंतरखंडित केलेला कंस जो आहे कंस ए डी सी याचं माप जर शंभर अंश असेल, कंस ए डी सीचं माप जर शंभर अंश असेल तर परिघीय कोन किंवा त्या आंतरलिखित कोन म्हणजे angle A B C angle A B सीचे माप याच्या निम्मे एक अंश छेद दोन शंभरच्या निम्मे म्हणजे किती असणार आहे, पन्नास अंशाचं असणार आहे. म्हणजे साध्या सोप्या भाषेमध्ये दोन्ही नियम लक्षात ठेवायचे. आपल्याला सोप्या भाषेत समजून घ्या की केंद्रीय कोन आणि आंतरलिखित कोन दोन्ही मी या ठिकाणी समजून देतो की आपल्याला इथं आपण कंस घेतलेला आहे तो शंभर मापाचा आहे, तर कशा पद्धतीनं घडतं पहा, हे जरा मी पहा. या ठिकाणचा कंस मी तुम्हाला सांगितला की हा कंस जो आहे तो शंभर अंशाचा आहे. मी इथं लिहितो पुन्हा, हा कंस जो आहे तो शंभर अंशाचा आहे आणि मग हा त्याने आंतरलिखित केलेला जो कोन आहे त्याच्या समोरचा परिघीय कोन किंवा आंतरलिखित कोन, तो आंतरलिखित कोन ए डी सीचा नाही, वर्तुळ कंस ए बी सीचा आंतरलिखित कोन आहे ए बी सी आणि त्याने समोरचा जो आंतरखंडित कंस आहे शंभर अंशाचा असेल तर त्याच्या निम्मे माप, या शंभरच्या निम्मे माप कुणाचं असणार आहे, या आंतरलिखित कोनाचं माप पन्नास अंश असणार आहे. आणि जर मी या ठिकाणी जर केंद्रीय कोन काढला असता ना, केंद्रीय कोन, तर हा केंद्रीय कोन जो आहे या ठिकाणावरनं काढलेला केंद्रीय कोन, हा केंद्रीय कोन कितीचा येतो, हा केंद्रीय कोन जो आहे हा केंद्रीय कोन झाला या बिंदूमधनंच, म्हणजे ए, आता याला नाव O B, angle A O B sorry A O C हा केंद्रीय कोन आहे, हा समोरच्या खंडित कंसाच्या मापा एवढाच असतो, म्हणजे अँगल ए ओ सीचं माप शंभर अंश येईल. तर आंतरलिखित कोन ए बी सी अँगल ए बी सीचं माप त्याने समोरचा जो आंतरखंडित केलेला कंस आहे त्याच्या निम्मे म्हणजे पन्नास अंश असतं. आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की खंडित जो कंस आहे त्या खंडित कंसाचं जेवढं माप आहे तेवढंच केंद्रीय कोनाचं माप येतं आणि खंडित कंस आहे त्याच्या निम्म माप आंतरलिखित कोनाचं असतं. एवढंच आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचं आहे. हा गुणधर्म आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. याच्यावरती आपल्याला प्रश्न असतात. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये. ओके.